नमस्कार. मागील काही काळापासून मला एक प्रश्न अतिशय सतावतोय. आपणापैकी ज्यांच्याकडे या प्रश्नाचं उत्तर असेल त्यांनी ते नक्की द्यावं अशी माझी नम्र विनंती आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींपासून ते संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकोबाराय ते अगदी गाडगेबाबांपर्यंत आपल्या साऱ्या थोर संतांनी कर्मकांड विरहित ईश्वरभक्ती आपल्याला सांगितली, शिकवली. ईश्वर आणि आपण यांच्यामध्ये कोणी तिसरं असण्याची अजिबात गरज नाही हे आपल्याला शिकवलं. त्यांच्या काळाच्या दृष्टीने विचार करता त्या सगळ्या थोर संतांच्या त्या काळाच्या अतिशय पुढचा सुधारणावादी विचार आपल्यात रुजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ज्ञानोबा माऊलींनी जो या सगळ्या सुधारणावादी विचारांचा पाया रचला त्यावर आपल्या तुकोबारायांनी अक्षरशः शब्दशः कळस चढवला. पण पण ते सगळं गेलं कुठे? आपल्या थोर संतांनी सांगितलेले आदर्श विचार आजच्या या महाराष्ट्रात दिसत आहेत कुठे? अतिशय पोटतिडकीने हे सगळे प्रश्न विचारण्याची वेळ आज यासाठी आली आहे की आपल्या या महाराष्ट्रात प्रबोधनकारी संतांची मोठी परंपरा असताना आणि त्यांनी चिरंतन विचार मूल्य आपल्याला सांगितलेली असताना धर्म, संस्कृती, परंपरा याबाबत आवश्यक ते सगळं मार्गदर्शन त्याच्यामध्ये असताना या एम एम पी किंवा यू पी वगैरेमधून येणाऱ्या आणि आपल्या संतांच्या विचारांच्या पूर्णपणे विरोधी विचार सांगणाऱ्या लोकांना कर्मवादाऐवजी दैववादी आणि अंधश्रद्धाळू बनवू पाहणाऱ्या उथळ विचारांच्या बाबाबुवांच्या मागे मराठी जनता लाखोच्या संख्येनं का मेंढरासारखी वाहवत चालली आहे? या बाबाबुवांना महाराष्ट्रात आणण्यात पुढाकार घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या मंडळींचं सोडून द्या, कारण धर्म हा त्यांच्या राजकारणाचा पाया आणि पोटापाण्याचा उद्योग आहे. लोकांच्या धार्मिक भावनांना आणि श्रद्धांना हात घालून त्याद्वारे मतं मिळवण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच लोकांनी अगदी गल्ली ते दिल्ली अतिशय कौशल्य प्राप्त केलेलं आहे. जर तसं नसतं तर केंद्रीय मंत्री आणि डॉक्टर असलेल्या भागवत कराड यांनी त्या बागेश्वर धामच्या बाबाला तीन चार वर्षांपूर्वी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणलं असतं. पुण्यातील भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी तीन चार वर्षांपूर्वीच त्याला पुण्यामध्ये आणलं असतं. परंतु त्यांनी त्या बाबाला आत्ता लोकसभेची निवडणूक काही महिन्यांवरती आलेली असताना आणलं. निवडून आल्यावरती लोकहिताची काही कामं करायची नाहीत, मतदार जनतेशी संपर्क राखायचा नाही आणि मग आता कदाचित पुन्हा निवडून येणं कठीण दिसतंय असं लक्षात आलं की या अशा बाबा बुवांना आणायचं आणि त्यांच्याद्वारे आपला प्रचार करून घ्यायचा. त्या बागेश्वरच्या बाबांसारखंच कोणते कथाकार प्रदीप मिश्रांचं, pandit pradip mishraंचं प्रस्थ मागील काही काळामध्ये निर्माण झाले. राज्यात मंत्री असलेले ते दादा भुसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना नुकतंच नाशिकला आणलं होतं, काही कथा वाचन वगैरे. योगायोगाने त्याच दरम्यान मी नाशिकमध्ये होतो काही कामानिमित्तानं आणि लोक काय इतकी गर्दी करतायत या पंडितजींचं ऐकण्यासाठी, त्या कुतूहलातून त्यांच्या त्या मिश्रांच्या कथाकथन कार्यक्रमाला एक दिवस मी काही वेळासाठी गेलो. कुठून ती चूक केली असं मला ते ऐकताना वाटलं. संत तुकाराम महाराज समजून घेण्याचा सतत प्रयत्न करीत राहणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला त्या मिश्रांची व ते जे काही सांगत होते ते सगळी मला भोंदूगिरीच वाटली. परंतु हजारो लोक, आपले मराठी लोक, त्यात वारकरी पंथाचेही अनेक लोक भक्तिभावाने ती सगळी भोंदूगिरी ऐकताना पाहून अतिशय अस्वस्थ व्हायला झालं. आपण आपल्या संतांनी दाखवलेल्या विवेकवादी आणि विचारी मार्गांची फारकत घेतोय आणि संत विचारांशी द्रोह करतोय हे त्या तिथे उपस्थित असलेल्या हजारो लोकांच्या अजिबात मणिध्यानीसुद्धा नव्हतं. आणि या सगळ्याला आपले बहुसंख्य हरिभक्त परायण महाराज जबाबदार आहेत असं मला प्रकर्षानं त्यावेळी वाटलं. वर्षानुवर्ष गावागावात फिरत कीर्तन प्रवचन करणाऱ्या, अगदी हल्ली तर दशक्रिया विधींमध्ये सुद्धा आपलं अनमोल ज्ञान पाजळणाऱ्या बहुसंख्य हबप महाराजांनी संतांचे आपल्या लोकहिताचे खरे विचार लोकांसमोर प्रभावीपणे नीट कधी मांडलेच नाहीत. अपवाद नक्की आहेत, परंतु ते हाताच्या बोटांवरती मोजता येतील इतकेच आणि त्यांच्याविषयी नक्कीच आदर आहे. पण बाकीच्या बहुसंख्य हबप महाराजांनी तुकोबारायांच्या विचारांची प्रतारणा केलेली आहे. मुखातून ज्ञानोबा तुकोबांचा गजर करायचा, परंतु प्रत्यक्षात ज्या वृत्तींनी त्यांना त्यांच्या जीवनात आयुष्यात छळलं त्याच वृत्तींची भलामण करण्याचं काम या बहुतेक हबप महाराजांनी मागील काही काळात इमाने इतबारे केले. त्यांनी आपल्या संतांचे खरे विचार लोकांमध्ये रुजवले असते तर आज या महाराष्ट्राबाहेरच्या उथळ विचारांच्या बाबाबुवांच्या मागे मराठी जनता इतक्या मोठ्या संख्येनं गेली नसती. इथे मला एक गोष्ट मात्र जरा बरी वाटते की मागील काही वर्षांमध्ये ज्या संघ भाजपच्या धर्मांध विचारांची या महाराष्ट्रातील अनेक हबप महाराजांनी पालखी वाहण्याचं काम केलं किंवा आजही करतायत, आज त्यांनाच सगळ्यांना डावलून हे भारतीय जनता पार्टीचे लोक गर्दी जमा करण्यासाठी राज्याबाहेरच्या बाबाबुवांना राज्यात आणतायत. राज्यातील बाबाबुवांची आणि सुपारीबाज हबप महाराजांची किंमतच भाजपच्या या लोकांनी या निमित्तानं दाखवून दिली असं मला वाटतंय. बरं, काय सांगत असतात हे बागेश्वरचे बाबा असोत किंवा ते pandit pradip mishra असोत, लोकांना ते काय सांगत असतात? त्या बागेश्वर बाबांविषयी मी एक पूर्ण व्हिडिओ बनवल्या मागच्या महिन्यात, ते जेव्हा पुण्याला आले होते तेव्हाच. त्यांच्या दरबारात ते लोकांच्या समस्या ओळखणं किंवा परिवारातील लोकांची नावं सांगणं वगैरे कसं जबरदस्त नियोजनबद्ध केलं जातं आणि कसं ते सगळं स्क्रिप्टेड असतं ते त्या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे. त्यांची काही वक्तव्यही त्या व्हिडिओमध्ये मी ऐकवले, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती आता या व्हिडिओमध्ये करत नाही. पण या कथाकार आणि स्वतःला पंडित म्हणून घेणाऱ्या प्रदीप मिश्रांची काही उदाहरणं पहा. तुमच्या मुलाने वर्षभर शाळेचा अभ्यास केला नसेल तरी काहीही हरकत नाही, शंकराच्या पिंडीवरती बेलपत्र व्हायला सांगा, मी सांगतो तसं तो अगदी शंभर टक्के पास होईल, असं या पंडितजींचं सांगणं, हे त्यांचं शिवपुराण. आणि आपली लोकं मेंढरांसारखी त्यांच्या चरणी नतमस्तक होतात. ऐकलंय का तुम्ही? नसेल तर पहा, ऐका.
बेलपत्री की बीच वाली पत्ती पर शहद लगा लीजिए और शंकर भगवान के शिवलिंग पर जाकर उसको बच्चे के हाथ से चिपकवा दीजिए।
बच्चे ने भले पढ़ाई नहीं करी हो पूरी साल, पर बच्चा उस सब्जेक्ट में जिस दिन वो बेलपत्री चिपका कर आएगा उस दिन उस सब्जेक्ट में बच्चा पास होकर ही रहेगा।
ऐकलत? केवळ इतकंच नाही, खूप काही आहे. तुम्ही बेरोजगार आहात, नोकरी मिळत नाहीये, मग ऐका या पंडितजींचा सल्ला.
जिस व्यक्ति की नौकरी नहीं लगती, सर्विस नहीं लगती, हर जगह पर अप्लाई कर रहा है, बार बार इंटरव्यू देने जा रहा है, लगातार उसको अगर सफलता प्राप्ति नहीं हो रही है तो धतूरा ढूंढो। धतूरा कहीं बाजार में नहीं मिलेगा, किसी वृक्ष से धतूरा तोड़ लिया, कुछ मत चढ़ा, तू शंकर जी के मंदिर में जाकर तेरा नाम और गोत्र बोल और शिव जी को धतूरा चढ़ाना चालू कर दे और बाबा से विनती कर, धतूरा चढ़ाना चालू कर।
हे असले हे पंडित आणि महाराज. आपल्या संत तुकाराम महाराजांनी साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वी आपल्याला सुधारणावादी विचार आणि प्रयत्नवादाची कास धरायला शिकवलं. जाऊनी या तीर्था काय तुवा केले, चर्म प्रक्षाळिले वरी वरी. तीर्थास जाऊन वरवर आंघोळ केली, पण मनच शुद्ध नसेल तर काय होणार? काय काशी करती गंगा, भितरी चंगा नाही तो. काय करशील आतूनच निर्मळ नसशील तर. न लगे मुक्ती आणि संपदा ही तुकोबारायांची प्रार्थना प्रसिद्ध आहे, आपण अनेकदा ऐकतो. मोक्ष आणि मुक्ती ही संकल्पनाच त्यांनी त्यात तुच्छ मानलेली आहे. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्यांचा आम्हासी कंटाळा, पाहो नावडती डोळा. हे भूत भविष्य वगैरे या सगळ्या फालतू गोष्टी आहेत, यातील काहीही पाहणं आम्हाला अजिबात आवडत नाही. कारण कारण अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन. मनामध्ये भक्ती असेल तर मग सारच भलं आणि छान असतं. तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काळ अवघ्या दिशा. देव मनात असेल तर कोणताही काळ शुभ आणि अशुभ नाही, कोणतीही दिशा शुभ आणि अशुभ नाही, सगळंच शुभ. काय काय सांगून ठेवलंय आपल्या तुकोबारायांनी. नवसे कन्या पुत्र होती तर मग का कारणे लागे पती, असा रोकडा सवाल करून नवस सायास वगैरे करणाऱ्या किंवा भोंदू बुवाबाबांच्या चरणी जाणाऱ्या अंधभक्तांना तुकोबारायांनी त्या काळात ताळ्यावर आणण्याचा प्रयत्न केलाय. काय आणि किती सांगायचं. हे तुकोबा आपले तुकाराम महाराज किती हबप लोकांपर्यंत पोहोचवतात. ते जर त्यांनी पोहोचवले असते तर आज राज्याबाहेरच्या या उथळ विचारांच्या पाखंडी बुवाबाबांच्या नादी इथली जनता लागली नसती. याच शंकराच्या पिंडीवर बेलपत्र वहा, मग तुमच्या मुलाने अभ्यास केला नसेल तरी तो पास होईल वगैरे सांगणाऱ्या pandit pradip mishra यांचं हनुमान कथा आणि शिवपुराण वगैरे जे काय असतं ते amravatiचं जबरदस्त जोडपं खासदार navneet rana आणि त्यांचे पतिदेव आमदार ravi rana यांनी मालखेडच्या जंगल परिसरामध्ये आयोजित केले उद्यापासून म्हणजे सोळा ते वीस डिसेंबरपर्यंत. त्यासाठी शेकडो एकरमधील झाडी झुडपं कापून टाकण्यात आली.
आपले तुकोबाराय सांगत होते, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आणि या राणा जोडप्यानं त्या सत्संगासाठी जंगल परिसर जे सी बी लावून साफ केलाय. वनसंपदा तर त्यातून नष्ट झालीच, पण अनेक जंगली प्राणी त्यामुळे शहरी भागामध्ये दिसू लागलेत अमरावतीच्या. त्यांच्या नैसर्गिक अधिवासावरती या सगळ्या गदारोळानं संकट आणलं गेलंय. पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमींनी या सगळ्यावर अर्थातच तिथल्या हरकत घेतलेली आहे. परंतु navneet rana आणि ravi rana त्या सगळ्यांना थोडीच भीक घालणार. केंद्रीय नेत्यांचं भक्कम पाठबळ लाभलेले आणि शिवाय आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं अत्यंत आवडतं असं जोडपं आहे, ते कशाला कुणाची फिकीर करणार? या कार्यक्रमातच तिथे काहीतरी शेकडो फुटांची हनुमानाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे म्हणे. हनुमान चालिसामुळं फेमस झालेलं जोडपं हे, मग भले स्वतःला ते नीटपणे म्हणता येत नसेल म्हणून काय झालं? आठवतंय ना मागे एकदा टी व्हीच्या कॅमेरासमोर त्या रवी राणांचं कसं हनुमान चालिसावरून त त प प झालं होतं.
जय हनुमान ज्ञान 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 जय हनुमान ज्ञान गुण सागर.
मागे त्या खासदार navneet rana यांनीही दीपिका पदुकोणने एका चित्रपटात घातलेल्या बिकिनीचा रंग भगवा होता म्हणून बराच आरडाओरडा आणि आदळआपट केली होती. आमच्या हिंदू धर्माचा अपमान झालाय आणि आम्ही तो सहन करणार नाही वगैरे वगैरे. पण मग काही लोकांनी त्यांचेच पूर्वाश्रमीचे, म्हणजे त्या जेव्हा चित्रपटात काम करायच्या हिरोईन म्हणून, तेव्हाचे काही व्हिडिओ समोर आणले. त्यात या नवनीतबाई स्वतःच भगवी वस्त्र घालून कसलं कसलं नृत्य करीत असायच्या. आठवत आहे ना त्यावेळी तुम्ही पाहिले होते का ते व्हिडिओ? बघा एक झलक. मग हे असे स्वतःचेच सगळे व्हिडिओ समोर आल्यावरती त्या खासदारबाई गप्प बसल्या. तर हे असं जबरदस्त जोडपं अमरावतीमध्ये सध्या यांच्या विरोधात प्रचंड असंतोष आहे, तो कमी करण्यासाठी म्हणून आता ही सगळी धार्मिक आयोजनं. महाराष्ट्रातील तमाम जनता राजकारणासाठी अशा प्रकारे या सगळ्या धर्माचा बाजार मांडण्याच्या प्रकारांना भुलत राहणार, भुलणार की आपल्या थोर संतांच्या विचारांना आठवणार, हाच आता ख महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हा सगळ्यांना काय वाटतं याबाबत ते नक्की मला कळवा. असो, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. बघा शेजारचा आकडा एक लाखाच्या किती जवळ पोचलोय आपण, लवकर पूर्ण करा तो. एपिसोड आवडत असतील तर अर्थातच लाईक करा, आपल्या ग्रुप्समध्ये आप्तेष्टांमध्ये शेअर करा. आजच्या भागात इथेच थांबतोय, पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.